नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आलो आहोत नाथसागर जलाशय पैठण म्हणजेच जायकवाडी तलाव. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या चॅनलचे इतर काही व्हिडिओसुद्धा दिलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा आणि आपला अभिप्राय नक्की कळवा. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून या ठिकाणाबद्दल तुम्हाला इत्थंभूत माहिती मिळेल. जायकवाडी धरण हे दक्षिण गंगा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या गोदावरी नदीवर वसलेलं आहे. जवळपास अडीच लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळे ओलिताखाली आलेलं आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण अशी देखील खा ख्याती या नाथसागराची आहे. साधारणतः साठ किलोमीटरची लांबी आणि दहा किलोमीटरची रुंदी इतका मोठा पसारा या धरणाचा पसरलेला आपल्याला दिसतो. जायकवाडी धरणाची तब्बल एकशे दोन टी एम सी पाणीसाठ्याची क्षमता आहे. हे धरण एकदा भरलं तर दोन तीन वर्षाच्या शेतीच्या पाण्याची आणि चार वर्ष पिण्याच्या पाण्याची सोय नक्की होते. मराठवाड्याचा समुद्र म्हणून या धरणाला देखील ओळखलं जातं. या धरणाची लांबी साधारणतः दहा हजार मीटर, उंची एक्केचाळीस मीटर. याचं बांधकाम सन एकोणीसशे पासष्टला सुरू झालं तर बांधकाम पूर्ण एकोणीसशे शहात्तरला झालं. विद्युत उत्पादन देखील या ठिकाणी होतं. स्थापित उत्पादन क्षमता इथं बारा वॅट आहे, तर टर्बाईनची संख्या एक. नाथसागरावरती मराठवाड्यातील पाच जिल्हे अवलंबून आहे. त्यात aurangabad, बीड, जालना, परभणी आणि नांदेड हे जिल्हे थेट अवलंबून आहे, तर परळी इथलं वीज निर्मिती करणारं थर्मलसुद्धा याच पाण्यावर अवलंबून असतं. जायकवाडी धरणाला उजवा आणि डावा असे दोन कालवे आहेत. या कालव्यातून मराठवाड्यातल्या पाचही जिल्ह्यासाठी शेतीला पाणी सोडलं जातं. यातील डाव्या कालव्याची लांबी ही तब्बल दोनशे आठ किलोमीटर आहे. जायकवाडी धरणातून तब्बल अडीच ते तीन लाख हेक्टर शेतीच्या सिंचनासाठी पाणी सोडलं जातं. याच धरणावर aurangabad आणि जालना या दोन महानगराच्या पाणी पुरवठा योजना देखील अवलंबून आहेत. तब्बल चारशे गावांची तहान भागवणारं हे नाथसागराचं जलाशय आहे. aurangabad च्या वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा, पैठण आणि जालना औद्योगिक वसाहतीसुद्धा याच धरणावर अवलंबून आहेत. त्यामुळे जायकवाडी धरण भरणं म्हणजे मराठवाड्याच्या आर्थिक विकासाला चालना मिळणं असंच होतं. या धरणाचा पाया तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट रोजी भरला, तर उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी केले.
नाथसागराची अजून एक ख्याती म्हणजे हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी आढळतात, ज्यामध्ये बऱ्याचशा प्रजाती ह्या स्थलांतरित आहे. या जलाशयामध्ये तीस विविध आकाराचे बेट तयार केलेले आहेत. तसेच या ठिकाणी लावलेले अनेक झाडे हे पक्ष्यांना येथे येण्यासाठी साद घालतात, त्यामुळे येथे स्थलांतरित पक्ष्यांचे प्रमाण जास्त आहे. या ठिकाणी साधारणतः दोनशे पक्ष्याच्या प्रजातीचा किलब किलबिलाट आहे. यातील बहुतांश प्रजाती ह्या स्थलांतरित आलेल्या असतात. या धरणाला एकूण सत्तावीस दरवाजे आहेत. Maharashtra त एकूण नऊ हजार चारशे धरणे देखील आहेत. पैठणचं अजून एक महत्त्व म्हणजे सातवाहन राजांच्या काळात ही पैठण ही त्यांच्या राज्याची राजधानी देखील होती. तसेच नाथसागराच्या पायथ्याशी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं समाधी मंदिर देखील आहे. पैठणला प्रति पंढरपूर म्हणून देखील ओळखले जाते. या ठिकाणी कार्तिकी एकादशीला भली मोठी यात्रा देखील भरते. नाथ मंदिराचा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो सुद्धा बघा आणि आपला अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. तर असं हे नाथसागर ज्याचा आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतची घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तुर्तास धन्यवाद. जय Maharashtra.